Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आजचा आपला जो काही व्हिडिओ आहे ना हा मोस्ट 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 इम्पॉर्टंट आणि मोस्ट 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 रिक्वेस्टेड आहे, कारण आज मी तुमच्यासोबत बाहीची कटिंग ते सुद्धा तीन वेगवेगळ्या इंचाच्या बाहीची कटिंग शेअर करणार आहे. कारण बऱ्याचदा बाही कटिंग करताना खूप सारे प्रॉब्लेम्स येतात, खूप साऱ्या कमेंट्स आहे. सो म्हणूनच म्हटलं की मी तुमच्यासोबत तीन इंच म्हणजे दोन अडीच तीन इंचाची जर बाही असेल, त्याचबरोबर पाच साडेपाच सहा इंचाची जर बाही असेल आणि अजून महत्त्वाचं म्हणजे दहा अकरा आत्ता सध्या खूप ट्रेंडमध्ये असेल कोपऱ्यापर्यंत बाही, तर ह्या सगळ्या बाहींची कटिंग कशी करावी हे सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये तीन वेगवेगळ्या प्रकारच्या बाही कटिंग्स कशा करायच्या हे शिकायला मिळणार आहे. त्याचबरोबर छातीच्या साईजनुसार बाहीची घडी कळत नाही, बाही लांबीनुसार कॅप हाईट समजत नाही, तर हे सगळं मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ बघून हे तिन्ही प्रकारच्या बाही कटिंग करता आल्या तर तुम्हाला कधीच आयुष्यात बाही कटिंगचा काहीच प्रॉब्लेम नक्कीच येणार नाही. तर याचा तर मी नक्कीच प्रयत्न करेल की तुम्हाला खूप महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगेल आणि त्या तुम्ही नोट डाऊन करून ठेवा, म्हणजे हा व्हिडिओ बघितल्यानंतर बाही कटिंगमध्ये तुम्हाला काहीच प्रॉब्लेम यायला नको. आणि जरी तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तरी मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला तिन्ही प्रकारच्या बाही कटिंग सहज करता येतील. त्याचबरोबर महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स फॉलो केल्या तर पुन्हा प्रॉब्लेमसुद्धा येणार नाही. ठीक आहे,
तर बघा मग मी इथे तीन वेगवेगळ्या कलरचे ब्लाऊज पीस घेतलेले आहे आणि आता तीन वेगवेगळ्या साईजच्या आपण आज बाहीची कटिंग शिकणार आहोत. ठीक आहे, तर बघा मग बाही कटिंगसाठी हा कपडा घेतलेला आहे. आता आपण एकदम छोटीशी बाही कशी कटिंग करायची तर ते बघणार आहोत. तर बघा सगळ्यात आधी आपल्याला हा जो काही कपडा आहे ना तर हा चार पदरी फोल्ड करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला दोन्ही साईडच्या स्लीव्ज सोबतच कटिंग करायच्या असतात. यासाठी म्हणजे एक बाही कटिंग करण्यासाठी आपल्याला डबल कपडा लागतो, त्यामुळे दोन्ही बाही कटिंग करण्यासाठी आपल्याला चार पदरी कपडा लागणार आहे. तर ह्या पद्धतीने सगळ्यात आधी तो फोल्ड करून घ्यायचा आहे. आता आपण ज्या बाहीची कटिंग करणार आहोत तर ती बाही जी आहे तर ती तीन ते साडेतीन इंचाची आहे. सो सगळ्यात आधी आपल्याला बाही लांबी जी असते ना त्याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन एक्स्ट्राचा ॲड करायचं असतं. जर तुम्हाला स्टिचिंग करताना मार्जिन जास्त लागत असेल तर तुम्ही अजून पाव इंच म्हणजे टोटल पाऊण इंच ॲड करायचं. पण त्याआधी ह्या पद्धतीने एक स्ट्रेट लाईन खाली ड्रॉ करून घ्यायची, जेणेकरून त्याच्यावरती आपली बाही येईल आणि बाहीची कटिंग तिरकी किंवा कमी जास्त अशी होणार नाही, कारण बऱ्याचदा कपडा हा तिरका असू शकतो यासाठी. तर बघा आता इथे जी काही बाही आहे ना तर ती आहे साडेतीन इंचाची, त्यामध्ये पाऊण इंच मार्जिन घेणार आहोत आपण, म्हणजेच टोटल सव्वा चारला इथे आपण मार्किंग करून घेतली. तीनची जर असेल तर मग साडेतीन आणि पाव म्हणजे पावणे चारला मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर इथे बाहीची घडी, तर जी काही बाहीची घडी आहे तर ती छातीच्या साईजवर डिपेंड असते. छत्तीस साईजची जर का छाती असेल तर नऊ चौक छत्तीस, तर नऊला आपण मार्किंग केली. त्यानंतर उभं परत सव्वा चारला मार्किंग करायची, म्हणजे जी बाही लांबी असेल त्याला, आणि ह्या पद्धतीने आपला बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा. जर का तुमची छातीची जी साईज आहे तर ती बत्तीस असेल तर आठ चौक बत्तीस, म्हणजे जी छाती असेल त्याचा चौथा भाग घ्यायचा असतो. तर बघा मग अशा पद्धतीने आपण हा बॉक्स इथे ड्रॉ करून घेतला. त्यानंतर आता आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. तर इथे जी काही कॅप हाईट आहे तर ती मी अडीच इंचाची घेणार आहे. बेसिकली बऱ्याचसाठी अडीच इंच असते, पण मी बाहीचा चार्ट टाकलेला आहे, त्यामध्ये दीड ते दोन इंचापासून जर बाही असेल चौदा पंधरापर्यंत तर कॅप हाईट कशी घ्यायची ते सांगितलेलं आहे. आता ह्या कस्टमरला खालचा पार्ट कमी हवा आहे त्यामुळे मी अडीच कॅप हाईट घेतली. या साईजसाठी तुम्ही दोनसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर बघा ह्या पद्धतीने एक एक इंचाचे आपल्याला तीन मार्किंग करून घ्यायचे असतात. एक खाली केली, एक इथून आतमध्ये आणि एक स्टार्टिंगलाच केलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा ह्या पद्धतीने ह्या दोन लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर म्हणजे ते दोन पॉईंट जॉईन केले आणि नंतर हे दोन पॉईंट. ठीक आहे, इथपर्यंतच नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल. आता त्यानंतर आपल्याला ही जी काही आपण तिरकी लाईन ड्रॉ केलेली आहे ना तर त्याचं घ्यायचं असतं निम्म. तर बघा इथून ह्या पद्धतीने टेप ठेवायचा आहे, तर ते येतं आहे साडेसात. तर साडेसातचं निम्म किती होतं तर ते आपल्याला घ्यायचं आहे. बघा साडेतीन आणि साडेतीन सात होतं, पण पुन्हा अर्धा अर्धा म्हणजे अर्धा वरती आहे, म्हणजे किती अर्धाचं निम्म पाव. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला इथे साडेतीन आणि पाव इंच म्हणजेच पावणे चार इंचाला मार्किंग करून घ्यायची. तर पावणे चारला मार्किंग केली. त्यानंतर पावणे चारचं परत निम्म घ्यायचं आहे. त्यासाठी पावणे चारचं निम्म म्हणजे किती होतंय दोनला एक लाईन कमी एवढं. ठीक आहे, तर मग मी इथे मार्किंग करून घेतली आणि इथे पण ह्या पद्धतीने टेप ठेवून बरोबर दोनला एक लाईन कम कमी तेवढी मार्किंग करून घेतली. त्यानंतर इथून अर्धा इंच वरती मार्किंग करायची आणि इथून अर्धा इंच खाली, म्हणजे जे पुन्हा निम्म्याचे निम्म घेतलेलं असतं ना तिथून. आता जिथे वरती मार्किंग आहे ना तिथून ह्या पद्धतीने कर्व काढायचा आहे बरोबर ह्या सेंटरपर्यंत आणि इथून परत तो कर्व न्यायचा आहे खालून बरोबर इथे मॅच करत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपली ही बाहीची मार्किंग झालेली आहे. आता इथून कटिंगला सुरुवात करायची आहे इथपर्यंत, त्यानंतर इथून स्ट्रेट आणि पुन्हा जी आपली तिरकी सरळ लाईन आहे ना तिथून कट करायचं आहे सेंटरपर्यंत आणि सेंटरपासून परत वरच्या कर्वपासून आपल्याला ही या पद्धतीने कटिंग करायची आहे. त्यानंतर आता खालच्या साईडचं जे काही लाईन ड्रॉ केलेली आहे ना त्यावर कटिंग करायचं. लक्षात राहू द्या, कट करताना आपण आधी स्ट्रेट लाईन केलेली आहे, डायरेक्ट हा कर्व केलेला नाही आहे. तर हा कर्व बघा काय करायचा, आता ही बाही आपल्याला ह्या पद्धतीने सरळ ठेवायची आहे आणि मग हा पुढचा कर्व म्हणजे हा पुढच्या मुंड्याच्या साईडला जास्त खोलगट भाग आपण स्टिच करत असतो तर तो आपल्याला इथे ह्या पद्धतीने कट करायचा आहे. चुकूनही स्टार्टिंगला करू नका, नाही तर मग पुढचा आणि बॅक साईडचा दोन्ही पण कर्व सेम होतात आणि आपली बाही कटिंग चुकू शकते. तर बघा एकदम परफेक्ट अशी आपली इथे ही बाहीची कटिंग झालेली आहे. फिश शेपसुद्धा एकदम प्रॉपर असा आलेला आहे आणि नक्कीच तुमच्या लक्षात आलेला असेल की छातीच्या साईजनुसार बाहीची घडी कशी टाकायची, त्याचबरोबर बाही लांबी किती आहे त्यानुसार मार्जिन वगैरे सगळं किती आणि कसं ॲड करायचं ते. ठीक आहे. सो बघा मग एकदम छोट्या बाहीची आपली इथे परफेक्ट अशी कटिंग झालेली आहे. चला तर मग आता कटिंगला आपण सुरुवात करूयात आणि इथे तुम्ही बघू शकतात की हा बाही कटिंगसाठी मी कपडा घेतलेला आहे. तर बघा मग आता सगळ्यात आधी ॲक्च्युली ना दोन स्लीव्ह सोबत कट करायच्या असतील तर आपल्याला डबल फोल्ड म्हणजेच चार पदरी टोटल कपडा घ्यायचा असतो. पण इथे मी एकच बाही कशी कटिंग करायची तर ते सांगणार आहे, त्यामुळे इथे आपण फक्त डबल फोल्ड कपडा घेतले केलेला आहे, म्हणजे सिंगल कपडा घेतला आणि तो दोनदा फोल्ड केला. दोन्ही सोबत करायचा असेल तर तो चार पदरी फोल्ड करायचा. ठीक आहे. तर बघा मग सगळ्यात आधी आता आपल्याला बाही लांबीची मार्किंग करायची आहे. तर तुमची जेवढी बाही असेल ना तर त्याच्यामध्ये अर्धा इंच किंवा पाऊण इंच एवढं मार्जिन ॲड करायचं, तुम्हाला स्टिचिंगला किती लागतं त्यानुसार. तर बघा इथे जी काही बाही आहे तर ती पाच बाही लांबी आहे, अर्धा इंच मार्जिन असं टोटल आपण साडेपाचला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर खाली टाकायचं आहे आपल्याला बाहीची घडी. तर बाहीची घडी ही छातीच्या साईजवर डिपेंड असते. तर इथे बघा मी आठला मार्किंग केली कारण बत्तीस साईजची ही बाही कटिंग करतोय आणि त्यामुळे मग बत्तीसचा चौथा भाग किती होतो आठ, म्हणून आठ चौक बत्तीस. ठीक आहे. आणि वरती आणि आठला पुन्हा एक मार्किंग केली आणि बाही लांबीची सुद्धा मार्किंग करून घेतली. आणि ह्या पद्धतीने बेसिकली आपल्याला इथे सगळ्यात आधी हा बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. ठीक आहे. जर पुन्हा सांगते, बाहीची घडी जी आहे तर ही छातीच्या साईजवर डिपेंड असते, जेवढी साईज असेल त्याचा चौथा भाग घ्यायचा मार्जिन ॲड न करता. ठीक आहे. इथपर्यंत नक्कीच लक्षात आलं असेल. हा बॉक्स झाल्यानंतर महत्त्वाचा आहे कॅप हाईट. तर पाच इंचाच्या बाहीसाठी आपण अडीच इंचाची कॅप हाईट घेणार आहोत. तर बाही लांबीनुसार किती कॅप हाईट घ्यावी तर याचा व्हिडिओ मी याआधी पूर्ण डिटेलमध्ये चार्ट सांगितलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने करायचं आहे, म्हणजे कॅप हाईट किती घ्यायची आहे ती. ठीक आहे. तर पाच इंचाच्या बाहीसाठी एवढं सफिशियंट आहे. आणि जर का तुम्हाला खालचा पोर्शन कमी हवा असेल तर तुम्ही मग तीन इंचसुद्धा इथे घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. आणि त्यानंतर बघा आपल्याला एक इंचाची इथे एक मार्किंग करायची आहे, त्यानंतर इथून आतमध्ये एक इंचाची एक मार्किंग आणि खालच्या साईडला एक इंचाची एक मार्किंग, अशा टोटल एक इंचाच्या तीन मार्किंग करून घ्यायच्या. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला बघा हा पॉईंट आणि हा पॉईंट ह्या पद्धतीने लाईन ड्रॉ करून जोडून घ्यायचा आहे आणि वरचे हे दोन पॉईंट बघा इथून इथपर्यंत. ठीक आहे. आता ही लाईन ड्रॉ झाल्यानंतर आपल्याला ही जी काही लाईन आहे म्हणजे आत्ताच आपण ड्रॉ केलेली तर त्याचं आपल्याला निम्मं घ्यायचं असतं. तर बघा आता आपल्याला इथून इथपर्यंत ह्या पद्धतीने टेप ठेवायचा आहे. तर ते किती येतं आहे साडेसहा. तर साडेसहाच्या निम्मं किती होतं सव्वा तीन. तर सव्वा तीनला मार्किंग केली. पुन्हा सव्वा तीनचं निम्मं घ्यायचं आहे. सव्वा तीनच्या निम्मं किती येईल दीड आणि एक लाईन. तर बघा दीड आणि एक लाईनला मार्किंग करायची आणि याचंसुद्धा निम्मं दीड आणि एक लाईन. ठीक आहे. त्यानंतर पहिल्या पॉईंटपासून अर्धा इंच वरती मार्किंग आणि शेवटच्या पॉईंटपासून अर्धा इंच खाली मार्किंग करायची आहे. आणि आता आपल्याला बघा इथे कर काढून घ्यायचे आहे. तर बघा इथून सुरुवात करायचं आहे. जो वरचा अर्धा इंचाचा पॉईंट आहे ना त्यामधून आपल्याला कर न्यायचा आहे. बघा इथून इथपर्यंत सेंटरपर्यंत आणि त्यानंतर पुन्हा खालच्या पॉईंटमधून खाली कर काढायचा आहे आणि तो कर आपल्याला इथे ह्या पद्धतीने बघा असा मॅच करायचा आहे बरोबर काटोकाट. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे बाहीचा जो काही आकार आहे तर तो काढून घेतलेला आहे. आता बघा कटिंग करायची आहे तर एक इंच आतून घेतला ना तिथून कटिंगला सुरुवात करायची आहे इथपर्यंत. त्यानंतर इथून स्ट्रेट एक इंच आणि जी काही तिरकी सरळ लाईन आहे ना त्यावरून लक्षात राहू द्या कर्व नाही सेंटरपर्यंत आणि सेंटरपासून वरच्या कर्वपासून आपल्याला कट करायचं आहे. ठीक आहे, लक्षात राहू द्या. त्यानंतर ही बाही ह्या पद्धतीने ओपन करायची आहे आणि मग आपल्याला हा जो काही कर्व होता ना तर तो कट करायचा आहे. तर हा पुढच्या मुंड्याचा कर्व असतो, लक्षात राहू द्या ह्या पद्धतीने. ठीक आहे, आठवणीने बाही ओपन करूनच हा कर्व कट करायचा आहे, स्टार्टिंगलाच करायचा नाही आहे. त्यानंतर बघा आता वरच्या साईडचं थोडंसं किंचितसं मी इथे एक लाईन किंवा त्यापेक्षाही कमी थोडंसं कट करून तो शेप मॅच करून घेते, कारण का हा वरचा शेप आपल्याला फिश शेप कसा असतो तसा हवा असतो. तर बघा मग ह्या पद्धतीने ही आपली बाहीची परफेक्ट अशी कटिंग झालेली आहे आणि नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल की कशा पद्धतीने कॅप हाईट घ्यायची, मार्किंग कशी करायची, कुठले पॉईंट जोडायचे आणि त्याचा शेप कसा द्यायचा, एवढंच नाही तर कटिंगसुद्धा कशी करायची. तर हे संपूर्ण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्ससहित सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला पाच इंचाची बाही असेल तर सहज कट करता यावी यासाठी. चला तर आता आपण कटिंगला सुरुवात करूया. तर बघू शकतात इथे मी हा कटिंगसाठी कपडा घेतलेला आहे आणि मी आत्ताच म्हटलं की आपण कोपऱ्यापर्यंत बाही कटिंग करणार आहोत. तर बघा हा जो काही कपडा आहे ॲक्च्युली सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला दोन्ही स्लीव्ह सोबतच कटिंग करायच्या असतील तर तुम्हाला चार पदरी घडी घालायची आहे. आता मी एकच तुम्हाला सांगणार आहे की कशा पद्धतीने एका साईडची सांगणार आहे, म्हणजे मी फक्त डबल फोल्ड हा कपडा इथे केलेला आहे. दोन्ही साईडच्या जर करायच्या असेल तर चार पदरी घ्यायचं आहे. ठीक आहे, आता बघा सगळ्यात आधी खालच्या साईडला एक लाईन ड्रॉ करते, कारण बऱ्याचदा कपडा कुठलाही असो तो वरखाली कमी जास्त असतो त्यामुळे. ठीक आहे, त्यानंतर आता बंद बाजूच्या साईडने आपल्याला टाकायचं असतं बाही लांबी, म्हणजे तुमची बाही किती आहे ती. तर इथे दहा इंच बाही आहे आणि अर्धा इंच मार्जिन असं टोटल बघा मी साडेदहाला इथे मार्किंग करून घेते. त्यानंतर खालच्या साईडला टाकायचं आहे आपल्याला बाहीची घडी आणि बाहीची घडी डिपेंड असते की तुमच्या छातीच्या साईजवर. तर बघा जर का तुमची छत्तीस साईज असेल, आता इथे छत्तीस आहे तर किती होतं, नऊ चौक छत्तीस, चौतीस असेल तर साडेआठ. तर मी इथे साडेआठला मार्किंग करून घेतलेली आहे, म्हणजे चौथा भाग घ्यायचा असतो छातीचा. ठीक आहे, त्यानंतर पुन्हा आपल्याला बाही लांबीची मार्किंग म्हणजे साडेदहा करायची आहे. आणि आता मी इथे बघा ह्या पद्धतीने हा बॉक्स ड्रॉ करून घेते. अजून महत्त्वाचं आहे की इकडनं पण चेक करायचं एकदा, म्हणजे आपला तो बॉक्स कमी जास्त व्हायला नको यासाठी. ठीक आहे, तर इकडनं पण मी साडेआठला मार्किंग करून घेतली. साडेआठ म्हणजेच छातीचा चौथा भाग म्हणजे बाहीची घडी. बऱ्याचदा आपल्याला बाहीची घडी कशी कॅल्क्युलेट करावी समजत नाही, कॅप हाईट किती घ्यावं हेही कळत नाही. तर बाहीचा चार्ट मी सगळ्या साईजसाठी टाकलेला आहे, तर तो बघून तुमच्या नक्कीच लक्षात येईल. अजून महत्त्वाचं म्हणजे बघा इथे वरच्या साईडला आपल्याला कपडा कमी पडलेला आहे, पण अर्धाच इंच आहे, त्यामुळे तो आपल्याला गरजेचा नाही आहे, म्हणून मग इथे मी डायरेक्ट मार्किंग केलेली आहे. जर का तुमचा पण कधी असं तुम्हाला कमी पडत असेल तर तुम्ही डायरेक्ट मार्किंग करू शकता, थोडंसं कमी, हां, जास्त कमी पडत असेल तर काही करू शकत नाही. त्यानंतर इथून कॅप हाईट घ्यायची आहे, तर कॅप हाईट आपण इथे तीन इंच घेत आहोत, कोपऱ्यापर्यंत बाही आहे म्हणून. आणि इथून आता बघा एक इंचाला एक मार्किंग करायची आहे, त्यानंतर इथून एक इंच आतल्या साईडने आपल्याला मार्किंग करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे खाली एक इंचाची मार्किंग करायची आहे. म्हणजे टोटल तीन एक एक इंचाचे मार्किंग करून घेतल्या. आणि बघा ह्या पद्धतीने ही लाईन ड्रॉ केलेली आहे. आणि नंतर हे दोन पॉईंट म्हणजे एक इंचाचे दोन्ही पॉईंट जे आहेत ना तर ते, ठीक आहे. तर ह्या पद्धतीने ड्रॉ केल्यानंतर आत्ताची जी काही तिरकी लाईन आहे बघा ही, तर इथे ह्या पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि आपल्याला याचं घ्यायचं आहे निम्म घ्यायचं आहे. तर बघा इथे साडेसात दिसते, तर साडेसातचं निम्म जेवढं होईल म्हणजेच ते किती होतं पावणे चार. तर मग मी इथे पावणे चारला मार्किंग करते. जर तुम्हाला असं कळत नसेल तर तुम्ही टेप फोल्ड करू शकतात किंवा कॅल्क्युलेटरवर सुद्धा कॅल्क्युलेशन करू शकता. ठीक आहे, त्यानंतर पुन्हा त्याचं निम्म घेतलेलं आहे आपण इथे दोन दोन. ठीक आहे, त्यानंतर याचं अर्धा इंच वरती मार्किंग करायची आणि इथून अर्धा इंच खाली मार्किंग करायची आहे. आणि आता आपल्याला द्यायचा आहे बाहीचा शेप. तर बघा इथून ह्या पद्धतीने ह्या पॉईंटमधून आपल्याला गोलाकार आकार द्यायचा आहे आणि तो गोलाकार आकार द्यायचा आहे फक्त सेंटरपर्यंत, इथपर्यंत. इथून पुन्हा खाली खालची जी मार्किंग आहे ना अर्धा इंचाची, तिथून ह्या पद्धतीने आपल्याला तो कर्व ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि ही झालेली आहे आपली परफेक्ट बाहीची मार्किंग. आता कटिंग करताना कुठून करायचं नीट लक्ष द्या बघा. आता आपल्याला आपण जी काही मार्किंग केलेली आहे एक इंच आतल्या साईडची तिरकी लाईन, तर बघा इथून कट करायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला फक्त बघा इथपर्यंतच करायचं आहे, तुम्हाला कळेलच इथपर्यंत. आणि तिथून पुन्हा एक इंच तिथपर्यंत आणि नंतर जी काही स्ट्रेट लाईन आहे ना तिथून करायचं आहे, कर्व करायचा नाही आहे, ते सुद्धा फक्त सेंटरपर्यंत. आणि नंतर जो काही बाहेरचा कर आहे ना तर तो कट करायचा आहे. याचाच अर्थ जे काही बाहेरचे पार्ट्स आहे, कर असो किंवा लाईन असो, ते कट करायचं आहे. आता हे कटिंग करून झाल्यानंतर खालीसुद्धा आपण जी काही लाईन ड्रॉ केलेली आहे ना तर तिथूनसुद्धा इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने.
व्यवस्थित. जर तुमचा कपडा सरळ असेल तर ही लाईन नाही ड्रॉ केली तरीसुद्धा चालणार आहे आणि जर का कपडा तुमचा तिरका असेल तर मग लाईन ड्रॉ करून घ्यायची. आणि आता हे कट झाल्यानंतर आपल्याला ही बाही बघा ह्या पद्धतीने ओपन करायची आहे आणि मग जो काही पुढचा कर आहे ना तर तो इथे कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, लक्षात राहू द्या, आधीच करायचं नाही आहे, बाही ह्या पद्धतीने ओपन केल्यानंतर करायचं. दोन्ही स्लीव जरी सोबत असेल तरी ही सेमच स्टेप आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर इथून किंचितसं कट केलेलं आहे आणि इथे बघू शकतात का बाहीचा एकदम परफेक्ट असा फिश आकार आलेला आहे. याचाच अर्थ एकदम परफेक्ट अशी बाही आपली इथे कटिंग झालेली आहे. सो नक्कीच लक्षात आलेलं असेल की दहा इंचाची म्हणजेच कोपऱ्यापर्यंत जर बाही असेल तर ती कशा पद्धतीने मार्किंग कटिंग करावी आणि छातीच्या साईजनुसार सुद्धा त्याची घडी कशी घ्यायची तर हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर फायनली आपली कोपऱ्यापर्यंत दहा इंचाची बाहीची कटिंग झालेली आहे. तर बघा मग फायनली इथे आपण साडेतीन, पाच आणि दहा अशा तीन वेगवेगळ्या बाही लांबीच्या बाही कटिंग करून घेतलेल्या आहेत, ते सुद्धा डायरेक्ट ब्लाऊज पीसवर. तर एवढंच नाही तर मी तुम्हाला याची कटिंग कॅप हाईट साईजनुसार कशी घ्यायची, छातीची साईजनुसार कशा पद्धतीने बाहीची घडी टाकायची, तर हे सगळं अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला तिन्ही वेग प्रकारच्या कुठलीही बाही असो, म्हणजे कारण की बऱ्याचदा छोटी असते, कधी मीडियम साईजची असते आणि कधी कोपऱ्यापर्यंत असतं, तर कुठलीच बाही कटिंग करताना कधीच प्रॉब्लेम येणार नाही असं मला वाटतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला या बाही कटिंगची पद्धत इतकी सोपी सांगितलेली आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून बाही सहज कटिंग करता येईल, कारण बाही कटिंगच्या खूप वेगवेगळ्या पद्धती असतात आणि ही त्यातल्या त्यात खूपच सोपी पद्धत आहे. सो ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच बाही कटिंग करून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉनही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ओके, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.